नमस्कार, आहार कोल्हापुरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मैसूर बोंडा कसा करायचा ते आज Aahar Kolhapuri या चॅनलवरती आपण पाहणार आहोत. पहा, छान असा जाळीदार तो झालेला आहे. चटणीसोबत हा अतिशय छान लागतो. चला तर पाहूया याची रेसिपी.
या रेसिपीसाठी प्रथम दही घेतलेलं आहे. दही मोठी वाटी घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे. सोडा इथे 1 चमचा घातलेला आहे. त्यानंतर साखर इथे 4 चमचे घातलेले आहे. थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे दह्यामध्ये. छान असं आता दह्यामध्ये आपण हे व्यवस्थित मिक्स करूया. दही आंबट घ्यायचं नाही, दही ताजं हवं. दह्यामध्ये आपण सोडा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. 2 तास अगोदर आपल्याला उडीद डाळ भिजवून ठेवायची आहे. आपल्या रेसिपीसाठी ही उडीद डाळ 1 वाटी आपण घ्यायची आहे. ती मिक्सरला छान अशी वाटून घ्यायची आहे. आपण ही मिक्सरला वाटून घेतलेली आहे. त्यानंतर 1 वाटी रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे. दह्यामध्ये आपण 1 वाटी रवा घालून घेतलेला आहे. एक मोठी वाटी आपण मैदा घेतलेला आहे. मैदा यामध्ये आपण आता घालून घ्यायचा आहे. यामध्येच 1 वाटी आपल्याला जे आपण बारीक केलेले उडीद डाळीचं पीठ आहे ते घालून घ्यायचं आहे. इथे 1 वाटी उडीद डाळीचं पीठ मी घालून घेत आहे. छान असं उडीद डाळीचं पीठ घातल्यामुळे याला फुगीरपणा येतो व मैदा आणि रवा घातल्यामुळे तो छान असा जाळीदार होतो. यामध्ये आपण साखरही घातलेली आहे. छान आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण सोड्याऐवजी इनोही वापरू शकता. आता याला एक अर्धा तास हे झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास आता हे आपण झाकून ठेवलं होतं. यामध्येच आता आपण मिरचीचे बारीक तुकडे आणि मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आले बारीक आपले खोबऱ्याचे काप आपण करून घेतलेले आहेत. ते काप, कढीपत्ता आपल्याला घालून घ्यायचा आहे. आलेचे बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, तेही यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित असं आपण याला मिक्स करून घेऊया. आता व्यवस्थित मिक्स करून यामध्येच आपण जिरे घालून घ्यायचे आहेत. इथे 1 चमचा मी जिरे घालून घेतलेले आहे. मिरे आपण बारीक त्याचं कूट करून घेतलेलं आहे, ते मिरे इथे घातलेले आहेत. त्याला एकदा व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हे हलकं पीठ झालेलं आहे. छान असं आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. एका कढईमध्ये आता आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. गरम गरम तेलामध्ये हे आपल्याला बोंडे सोडून घ्यायचे आहेत.
अगदी छोटे छोटे आपण हे गोळे तेलामध्ये सोडायचे आहेत. पहा, अगदी ते असे तेलामध्ये वर येत आहेत. अगदी ते हलके झालेले आहेत. गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे. आता व्यवस्थित दोन्ही साईडने आपण त्याला व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. अगदी हे हलके छान असे छान झालेले आहेत. आपण तेलामध्ये त्याला व्यवस्थित असं तळून घेऊया. थोडासा लालसर कलर आला की हे अगदी छान असे आपण परत एकदा छान व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. पहा, याला कलर असा लालसर आलेला आहे. आता आपले हे बोंडे तयार झालेले आहेत, आपण काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व आपण बोंडे तळून घ्यायचे आहेत. ही रेसिपी अगदी तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा.